वेताळ बांबर्डे ते हिर्लोक नारूर रस्त्याच्या दुरावस्थेबाबत आक्रमक होत वेताळ बांबर्डे गावातील ग्रामस्थांनी आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर धडक दिली. यावेळी वेताळ बांबर्डे गावातून जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर पडलेले खड्डे, साचलेला चिखल आणि त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता यांच्याकडे विषय मांडला. पुढील आठ दिवसात जर खड्डे बुजवले नाहीत तर आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी ग्रामस्थांनी दिला.
ही माणसं त्यांना
हे खड्डे काय आता पावसातच सगळे पडले त्याच्यातला भाग नाही. त्याच्यातले पन्नास टक्के खड्डे आता पडले आहेत पावसात, पन्नास टक्के अगोदरच होते. मग फक्त मार्चला फक्त काय त्याची बिलं ओढली गेली काय?
नाही, बिलं तर कोणाचीच नाही झालेली.
मग साहेब तुमच्या जेईला माहिती नाही किंवा तुम्हाला माहिती नाही, रस्त्याची अवस्था भीषण आहे एवढी, फार भीषण आहे.
बिलं कोणाचीच नाही झालेली. रस्त्याचं
तुम्हाला ग्रामपंचायतीने पत्र दिलंय बघ, याच्यापूर्वी पण दिलंय, तुळसुली ग्रामपंचायतीने पण पत्र दिलंय, नागेश अय्यर बोलला मला तयारीत येणार. आता हे गिरलोक आहे, हे तुळसुली ग्रामपंचायत आहे. हातेरीपर्यंतचे रस्ते किती दिवसात तुमचा कॉन्ट्रॅक्टर एम सी वाला भरणार याचा शब्द तुम्ही आता इथे द्यायचा आहे
मला तुमचा नंबर द्या, मी काय करतो जेईला पाठवतो आमच्या.
ना. आताच बोलवा ना, पाठवायचा नंतर हो साहेब, भरले किती दिवसात जाणार?
नाही, जेई सुट्टीवर आहे, जेई सुट्टीवर आहे,
एम सी चालू आहे ना तुमची, मग तो कॉन्क्रीटचे करेल तेव्हा करेल, पाऊस गेल्यानंतर, तोपर्यंत दगड टाका.
हो, एम सी चालू आहे ना, बरोबर आहे. चिरे ना.
हा
चालेल, मी सांगतो तसं. मला फक्त नंबर द्या तुमचा. मी जेईची कशी धडपड घराची परिस्थिती, तुम्हाला पाऊस कमी झाला की कॉन्क्रीट टाकून तोपर्यंत चिऱ्याला सांगतो
हा पाऊस आणि महिना दीड महिना कोणी नाही जात, ऐका तरी साहेब, पाऊस महिना दीड महिना नाही जात.
उलट पावसाचा दिवस आहे.
पाऊस चालू झाला आजचा, मग काय करणार
चिरा भरायला सांगतो मी, चिरा भरायला सांगतो मी तोपर्यंत त्याला मग.
तोपर्यंत त्याची डागडुजी झाली पाहिजे. बरं, दुसरा विषय साहेब तुम्हाला सांगतो, एक पावसाचा विषय हा आजचा तुम्हाला मे मध्ये सुरुवातीला पडला, तुमची एमसी चालू कधी झाली? मग तेवढ्या कालावधीत त्यांनी केलं काय? बरं, एक विषय, भोगलेवाडीत जर तुम्ही गेलात, भोगलेवाडीत एक रस्ता ना, एक मला वाटतं एक किती असेल, किती आहे रे तो खचलाय शाप तो,
होय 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 राम.
हनुमान राम मंदिरकडे, हनुमान मंदिरकडे.
त्याला जवळपास आता वर्ष होत आलं.
ह्या मेन रोडवरचा
हा
मेन रोड मेन रोड
तीन दोन दोन तीन फूट, तीन तीन चार फुटा
नाही, पाच एक फूट तरी खचलाय बऱ्यापैकी एकदम.
मा मारुती मंदिरच्या पुढे जायचं.
असा असा झाला आहे पूर्ण
बरं, त्याच्यानंतर तुमच्या त्या कॉन्ट्रॅक्टरने मध्येच भरले होते, कोणीतरी खड्डे भरले होते.
नाही, तो ह्यो आपलो सावंतवाडीचो कॉन्ट्रॅक्टर अव कोणतो अव अवधूत नार्वेकर, एकदम बोगस काम, बोगस काम केलं त्याने.
हा, सावंतवाडीवाल्याने, नार्वेकरने, नार्वेकरने भरले होते, पण तेवढा तो पॅच केला नाही.
तो एक ह्याचाच म्हणताय का, कुठली तरी पाईपलाईन
मोरी आहे ना, मोरी मोरी
पाय हा पाईपलाईन
पाईपलाईन गेलेली आहे, ती फुटलेली आहे.
पाच पाच साहेब, पाच मोऱ्या होत्या, त्यांनी तीन काय दोनच मोऱ्या घातल्या तिथे चार.
मोरी मोरी केली आहे, मोरी नाही मोरी
वेताळमड्यामध्येच आहे, मारुती मंदिरच्या
एक मला वाटतं तिथलं एक पाईपलाईन एक गेलेली आहे कशाची तरी, ती फुटलेली आहे, तिथे एक खड्डा पडतो चालू आहे.
नाही, ते नाही,
काही सांगू नका.
तो नाही, तो पण नाही, तो रस्ताच काढ नाही हे झाला.
तुमच्या पाईप केलेलाच नाही. ते हातेरीचा विषय आहे.
पण त्याच्यानंतर गेल्या वर्षी त्या नार्वेकरने खड्डे भरले, त्यांनीही केलं नाही. यंदाचाही सीझन गेला.
बिलं काढता कशी तुम्ही त्यांची?
पण आता डागडुजीमध्ये चिरे टाकते.
बिलाचं काय टेन्शन नाही बिलं कोणाच नाही.
त्या नार्वेकरने जे खड्डे भरले त्याच्यात सिमेंटच नव्हता, नुसती खडूच टाकत होतो. सिमेंटच
नाही, चिऱ्याने भरतात
नाही
प्रकारच नव्हता त्याच्यात.
ते.
मला साहेब, आम्ही आता ग्रामस्थ आलोय, आम्हाला असा शब्द पाहिजे की बाबा आठ दिवसात ते तुमचं कॉन्क्रीट होईपर्यंत, नाही तर पावसाळी डांबर वापरा.
पालक माझे पालक
पावसाळी डांबर वापरायला काय हरकत आहे?
मी काय करतो आता, मी आता या ठिकाणी जाऊन येतो, नंतर अं, मी तिकडे येतो वाटल्यास.
हॅलो. हो,
आता जैन आहेत आमचे, त्यांनाही पाठवतो, पण मी येतो आता.
ओके, ठीक आहे.
आपण रस्ता बघूया. काय असेल तुमच्या
आणि आमचं म्हणणं कॉन्क्रीटपेक्षा साहेब पावसाळी डांबर आहे ना तुमच्याकडे, ते वापरा.
ते पाणी टाकतात
अवेलेबल होत आहे का?
बकरी
नाही तर काय होणार माहिती आहे का, कॉन्क्रीटने ते परत जाणार राहणार नाही त्याला काय, कारण तो पूर्ण आता पट्टा ना, म्हणजे तुमचं वाईटच असं बोलतोय असं नाही, तो जो आमचा रस्ता आहे ना तो मला वाटतं किती वर्ष आले रे, पाच सहा
त्यांना बघायला
खूप झाली जास्त,
वर्ष आले ना,
दहा वर्ष झाले.
दहा बारा वर्ष
तसा रस्ता कुठल्याच कॉन्ट्रॅक्टरने बनवला नव्हता. पूर्ण जिल्ह्यात आम्ही फिरलो तो, एक खड्डा पडला नव्हता सहा पाच सहा वर्षात.
मस्त मस्त
पाच सहा सहा पाच
मस्त काम केलेलं. आणि त्यावेळी आम्ही
हे अवधूत नार्वेकरने ना खड्डे निर्माण केले आणि खड्डे काम काढले.
नंतर काय झालं, आता जे झालंय ना तो आता शाप एकदम बेकार झालाय. पण ही महत्वाची गोष्ट आहे की त्याच्यामध्ये पाच सहा वर्षात काहीच झालं नव्हतं, त्या पूर्ण म्हणजे ओटोच पर्यंत रस्त्याला त्या खूप चांगल्या पद्धतीने काम केलं होतं.
चांगला होता, मस्त चांगला क्वालिटी असते त्याचा.
ते पहिले कॉन्ट्रॅक्टर कोणते?
मला वाटतं पहिल्या तीन किलोमीटरमध्ये हां
तो पाटीलने केला होता, पाटील म्हणून कॉन्ट्रॅक्टर होता त्यावेळी कोणतरी,
पाटील पाटील पाटील.
बीडी बीडी पाटील.
त्यांनी केला होता, त्यांनी केलेला.
मशिनरी.
मी आता जेव्हा सर्वे केला ना काल, तर मला झिरो ते तीन मध्ये जरा थोडा रस्ता खराब दिसला.
हा, मछली.
ते आम्ही बजेटला टाकतोय शक्यतो,
हे
झिरो ते
तरी पण तोपर्यंत
होणार ऐका
कार्पेट मारायलाच पाहिजे साहेब,
खड्डे हां
साहेब, काय आहे हे, ते
कार्पेट करायलाच पाहिजे.
करायलाच लागेल.
कार्पेट आता कार्पेटला आलायच आहे तो भाग.
नाही पण खड्डे भरून घ्यायला सांगतो मी.
दुसरा मुद्दा काय आहे की हे आत्ताचा मान्सून सीझन आहे.
हां.
त्याच्यानंतर साहेब महत्वाचा मुद्दा काय आहे की गणेश चतुर्थी तोंडावर येणार आहे, आलं लक्षात.
हो, ऑगस्टमध्ये आता.
मग ते हे जे तुम्ही आता काय करणार आहात ते तोपर्यंत टिकलं पाहिजे.
ते टिकलं पाहिजे.
नाही, तोपर्यंत टिकलं पाहिजे. आणि त्याच्या आधी जरी काय असेल ना, तर आम्ही गणेश चतुर्थीच्या आधी पूर्ण झाडी वगैरे मारून घ्यायलाच लावणार.
हा, ते ते साहेब होईलच, ते होईलच, पण ते जे काय करणार खड्ड्या ते टिकलं पाहिजे, असं पाहिजे.
येस.
नाही तर काय थातूर मातूर काहीतरी करणार आणि ते परत उडून जाणार, असं व्हायला नको.
नाही नाही.
नाही तर मग काय होणार, फुकटचा आक्रोश मग तुमच्यावरती येणार. आलं लक्षात. आणि ह्या केसमध्ये मला जी माहिती मिळाली की तो ठेकेदार काही करत नाही, तुमचंही ऐकत नाही असं मला कळलंय, म्हणून ते खड्डे राहिले एवढे दिवस असे.
मी येतो तिकडे.
बरं, तुम्हाला आम्ही इथे येऊन ठिय्या द्यायचा आहे किंवा अशी अपेक्षा असेल किंवा इथे काहीतरी रास्ता रोको करायचा आहे तरीही सांगा.
असं नाही, असं काय असे ग्रामस्थांनी करणं अपेक्षित म्हणजे.
मग साहेब आता ग्रामपंचायतीने तुम्हाला पत्र दिलंय, तुळसुली ग्रामपंचायतीने तुम्हाला पत्र दिलंय.
यावेळी सरपंच वेदिका दळवी, सामाजिक कार्यकर्ते प्रसाद गावडे, नाईक भाऊजी, दशरथ कदम, अरविंद बांबर्डेकर, विलास बांबर्डेकर, अवधूत सामंत, सुस्मिता बांबर्डेकर आदी ग्रामस्थ उपस्थित होते. चिन्मय घोगळे, Sindhudarpan, कुडाळ.